ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. 14व्या चातुर्मासात महाराजांचे मौन होते. त्यांचा अधिकाधिक वेळ ध्यानधारणेतच जात होता. तर देवांची आज्ञा झाली, नरसोबाच्या वाडीला जा, तिथे खूप अनाचार माजला आहे. खरं तर महाराजांना काशीला जायचं होतं. 2.5 वर्ष ते ब्रह्मावर्तात राहिले होते, पण देवांच्या आज्ञेनुसार चातुर्मास संपल्यावर निघाले. सीताराम पंतांना पुढे पाठवलं आणि आपण अचानक एक दिवस कोणालाही न सांगता वाडीला हजर झाले. प्रातःसमयापासून सायंसंध्या पालखीपर्यंतची दिनचर्या ठरवून दिली. दीक्षित महाराज स्वामींचे पट्टशिष्य, त्यांना वाडीतच ठेवले होते. त्यांना संन्यास दिला होता, पण दंड दिला नव्हता. दीक्षित स्वामींनी दंड मागितला तर महाराज म्हणाले, देवांची आज्ञा नाही, दुसऱ्या कोणाकडून तरी घ्या. तर दीक्षित स्वामी खूप दुःखी झाले. एका जागी उभे राहून रात्रभर अश्रुपात करत होते. तर पहाटे दत्त महाराजांची आज्ञा झाली. शिष्याला कृतार्थ करा म्हणून आज्ञा ऐकून महाराजांना आनंद झाला. दीक्षित स्वामींना दंड देऊन नृसिंह सरस्वती हे नाव दिले. पुढे वाडीच्या पुजाऱ्यांशी त्यांचे मतभेद झाले. तर दीक्षित स्वामी गुरुआज्ञेने पैलतीरावर अमरेश्वरी वासुदेवानंद सरस्वती पीठ स्थापून वास्तव्य करू लागले. तेव्हा पुजाऱ्यांना आकाशवाणी, देववाणी ऐकू आली, अजूनही सुधारणा झाली नाही तर खूप भयंकर घडेल. तेव्हा सर्वजण सद्गुरूंना शरण आले. तेव्हा महाराज म्हणाले, मी पण तुमच्यासारखाच दत्त महाराजांचा एक भक्त आहे. मी कोणी वेगळा नाही. पूर्वजांचा आचार सोडू नका, एवढंच मी तुम्हाला सांगतो. त्याच काळात कुरुंदवाडवरून एक फोटोग्राफर आला. महाराज म्हणाले, आमची छबी हृदयात ठेवा, कागदावर नको. फोटो कसला काढताय? पण लोकांनी खूप विनंती केली. तेव्हा लोकाग्रहास्तव नारायण स्वामींच्या कट्ट्यावर महाराज सिद्धासन घालून बसले. उजव्या हातात दंड, हात नाभी प्रदेशाकडे, डाव्या बाजूला कमंडलू असा फोटो काढला. पूर्वी वाडीत नियम होता, पादुकांची महापूजा यात्रेकरूंच्या हातूनच करायची. पण कोणी यात्रेकरू आला नाही तर सायम आरतीपर्यंत देवाला तिष्ठत राहावे लागायचे. म्हणून महाराजांनी ह्या नियमात बदल करून कोणी यात्रेकरू येवो वा न येवो, माद्यांनी पूजा करून घ्यायची असा नियम केला.
पौष द्वितीया म्हणजे नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा जन्मदिन आणि भाद्रपद चतुर्थी म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्मदिन हे उत्सव वाडीत सुरू केले. तसेच वाडीत स्नपन विधी नावाचा एक विधी होता, तो महाराजांनी बंद केला. या विधीत शेजारतीनंतर देवाला उठवून भक्तकामनेसाठी जागवून मध्यरात्री कृष्णेवर स्नान घालून ओले त्याने गंधफुलं वाहून साकडे घालायचे. 7 दिवस हे अनुष्ठान चालायचे. पुढे हा विधी पैसेवाल्यांसाठी होऊ लागला, म्हणून महाराजांनी हे अनुष्ठान बंद केले. पुढे कट्टा धुण्याचा वार्षिक समारंभ झाला. 2 महारुद्र झाले. त्यानंतर पुजाऱ्यांनी मोठ्या प्रेमाने देवाची छाटी स्वामी महाराजांच्या अंगावर टाकली. तेव्हा देवांची आज्ञा आठवली, छाटी मिळेपर्यंतच वाडीत राहा म्हणून. त्यामुळे आता इथलं कार्य संपलं हे महाराजांनी जाणलं. 4 दिवसानंतर नारायण स्वामींचा पुण्यतिथी उत्सव होता. तो करून महाराज उत्तरेकडच्या यात्रेला निघाले. चारी फडाच्या पुजाऱ्यांकडून नियमावलीवर सह्या घेतल्या. जे मिळालंय ते सांभाळा, सदाचार सोडू नका असे म्हणून महाराज पुढच्या प्रवासाला निघाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.